महाकारुणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना वंदन करून दौंडच्या दौंड शहरातील आणि दौंड तालुक्यातील तमाम आंबेडकरी संघटना बौद्ध बांधवाच्या वतीने आज बुद्ध गया मुक्ती आंदोलनामध्ये सहभागी असलेले भंती आमच्या उपोषणाला बसलेले आहेत आणि त्यांचा लढा हा संपूर्ण भारतामध्ये चालू आहे आज आजच्या दिनी संपूर्ण भारतामध्ये धरणे आंदोलन त्या चा बुद्धभूमीतून चालू आहे अशाच पद्धतीचं या ठिकाणी आम्ही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्याला वंदन करून डॉ छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्यांना अभिवादन करून राष्ट्रसंत गाडगे महाराज यांच्या स्मारकाला अभिवादन करून संविधान स्तंभाला मानवंदना देऊन आम्ही दौ शहरामध्ये जगाला सांगण्यासाठी बौद्ध भूमी जे बुद्ध महाविहार आहे ते मुक्त व्हावं तो एकोणीसशे एकोणपन्नास चा कायदा बिहार सरकारने चुकीचा केलेला आहे त्यामध्ये पाच हिंदू चार बौद्ध आणि एक कलेक्टर आणि तोही हिंदू असला पाहिजे हा कायदा केल्याने बौद्धाच्या हक्कावर बौद्धाच्या श्रद्धास्थानावर बौद्धाच्या श्रद्धा विकृतीवर परिणाम झालेला आहे आज त्या ठिकाणी कर्मकांड पिंडदान आणि अनेक प्रकारचे बुद्धाच्या विचाराचे विसंगत अंधश्रद्धेचे काम त्या ठिकाणी होत आहे आणि ही तमाम बौद्धाच्या भारताच्या दृष्टीने नव्हे तर जगाच्या दृष्टीने महत्वाची ही भूमी आहे आणि ह्या महाबो बोधिविहाराचं एकोणीसशे एकोणपन्नास चा कायदा रद्द करून त्यामध्ये अमेंडमेंट करून खर तर संविधान निर्माण झाल्यानंतर सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास पासून सगळे कायदे बाबासाहेबांनी घटनेच्या तेरा कलम मध्ये रद्द केलेले आहेत आणि मग हाच कायदा घटना दिल्यानंतर का राहतो त्यामध्ये तो बदल झाला पाहिजे आणि बुद्ध महाबोधी बुद्धवार हे आमच्या बौद्धांच्या मॅनेजमेंट पूर्ण ताब्यात असावं बिहार सरकारने आणि केंद्र सरकारने लवकर तसे कायदे करावेत आणि आम्हाला न्याय द्यावा ही तमाम आंबेडकरी संघटनेच्या वतीने आम्ही आंदोलन करून आज शासनाकडे केंद्र शासनाकडे राष्ट्रपतीकडे मागणी करतोय आमच्या मागणीचा सहानुभूत सा, विचार करावा एवढी आमची भावना आहे धन्यवाद जय भीम नमो बुद्धायला केला जाऊ आपल्या माहितीप्रमाणे आपल्या सर्व आंबेडकर संघटना बुद्ध गायला निश्चित जातील आपल्या पुढील काळात बघाल ते आंदोलनाचा पुढचा पवित्र आता आंदोलन ही सुरुवात आहे या आंदोलनामध्ये वैचारिक जागृती आपण शहरात केलेली आहे परंतु चर्चा सत्र त्यानंतर सेमिनार बौद्ध भिक्कूंचं व्याख्यान संमेलन बुद्ध संमेलन भारतीय बौद्ध महासभेचे भीमराव साहेब आंबेडकर यांना आम्ही या ठिकाणी बोलवायचा प्रयत्न करू की जेणेकरून आमच्या बौद्धांचं मोठ्या प्रमाणे प्रबोधन होईल आणि त्या या मोठ्या संघटनेला बरोबर घेतात सगळ्या संघटना बरोबर घेऊन आम्ही हे आंदोलन दोन शहरात तालुक्यात व्यापक आप करू नाव माझं नाव बी वाय जगताप मी भारतीय बौद्ध महासभेचा शहराध्यक्ष आहे आज या दौन शहर आणि तालुक्यामध्ये महाबोधी आंदोलन देशामध्ये सर्वत्र या ठिकाणी चाललेलं आहे आणि त्याप्रमाणे आज या दोन शहरामध्ये सर्व दलित संघटना सर्व बौद्ध संघटना यांनी एकत्रितपणे येऊन या ठिकाणी हे आंदोलन या ठिकाणी आज केलेलं आहे तथागत भगवान बुद्धांनी संपूर्ण जगाला शांतीचा मार्ग दाखवला संपूर्ण जगामध्ये त्यांनी दुःख नाहीस व्हावं यासाठी आपल्या अथक प्रयत्नातून त्यांनी या जगाला तसा संदेश दिलेला आहे आणि हे जे महाबोधी बुद्ध विहार आहे हे बौद्ध गया येथे या ठिकाणी तथागत भगवान बुद्धांना ज्ञान प्राप्त झालं आणि म्हणून हे जगामध्ये विश्ववंदनीय आहे आणि हे बुद्ध विहार हे पांड्यांच्या ताब्यामध्ये ब्राह्मणांच्या ताब्यामध्ये हे बुद्ध विहार आहे जर आपण पाहिलं या भारत देशामध्ये प्रत्येक धर्माला स्वातंत्र्य आहे मग मुस्लिम समाज आमचे असेल त्या मशीदीमध्ये मौलवी असतात आमचा हिंदू समाज असेल त्यांच्या मंदिरामध्ये हिंदू पुजारी असतात आमचे ख्रिश्चन बांधव ख्रिश्चन चर्च असतील त्या ठिकाणी आमचे बंधू ख्रिश्चन समाजाचे पादरी या ठिकाणी ते कामकाज आणि पूजा अर्चा करतात परंतु महाबोधी बुद्ध विहार या ठिकाणीच हा कायदा कसा काय आहे की त्या ठिकाणी बौद्धांचं मंदिर असून त्या ठिकाणी पांडे म्हणजे ब्राह्मणांच्या हातून त्या ठिकाणी त्या मंदिराची देखभाल केली जाते पूजा अर्ची पूजा अर्चा केली जाते हे अत्यंत निषेधार्थ आहे बौद्धावरती अनैकारक आहेत बौद्ध धर्मावरती हे मोठं संकट आहे आणि म्हणून आमची एकमुखी अशी मागणी आहे की भगवान तथा गौतम बुद्धांचा जो विचार आहे समतेचा विचार विचार आहे सर्वांना बरोबर घेऊन जाण्याचा विचार आहे मग या ठिकाणचे जे पांडे हे भगवान बुद्धांच्या विचाराची प्रतारणा करतात भगवान बुद्धांना कर्मकांड या ठिकाणी मान्य नाही सर्व धर्म संभाव जरी असेल तरी भगवान बुद्धांनी त्याचा स्वीकार केलेला आहे परंतु बौद्ध धर्मानुसार या मंदिराच्या बाहेर हे पंडे केवळ पैशाच्या आमिषानं या ठिकाणी कर्मकांड असेल या ठिकाणी हिंदू धर्माची पूजा अर्चा असतील कर्मकांड असतील हे कर्मकांड या ठिकाणी करतात आणि त्यामुळे भगवान बुद्धांच्या विचाराला चा गालबोट लागतो आणि म्हणून हे पांडे त्या ठिकाणी हे ब्राह्मण लोक हटवले पाहिजे आणि त्या ठिकाणी पूर्णपणे बौद्धांची समिती बौद्धांची अधिकाराखाली हे महामोधी आलाच पाहिजे अशी तमाम भारतीयांची आमची या ठिकाणी एक मुखी मागणी मागणी आहे मान्य नाही झाली तर तमाम भारत देशामधून या ठिकाणी पंतप्रधान मोदी असतील राष्ट्रपती असतील आणि संसदेवरती प्रचंड मोठा दबाव आणून प्रचंड महामोर्चा आणून देशामध्ये आम्ही जागृत केल्याशिवाय या ठिकाणी राहणार नाही धन्यवाद जय भीम जय भारत शिंदे बोला